4/6/2025 रोजी विद्यार्थी पालक मंच लातूरच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रभाऊ फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार, शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दादा भुसे यांना आरटीईमध्ये 10वीपर्यंत मोफत शिक्षणाची व्याप्ती वाढवण्याची मागणी विद्यार्थी पालक मंचाच्या वतीनं करण्यात आली आहे. आरटीई अंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील मुलांना मोफत शिक्षण मिळावे या उद्देशानं दरवर्षी आरटीई प्रवेश प्रक्रिया शासनाच्या वतीने राबविली जाते. त्यानुसार दरवर्षी गरजू बालकांचे प्रवेश होतात. मात्र पहिली ते आठवीपर्यंतच मोफत शिक्षण चांगल्या शाळेत होत असले तरी पुढील नववी आणि दहावीच्या शिक्षणासाठी आर्थिक विवंचनेतून एकतर शाळा बदलावी लागते किंवा बालकांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून भरमसाठ फीस भरावी लागते. शासनानं आरटीई योजना गोरगरीब आर्थिक दुर्बलांसाठी प्रभावीपणे राबवली आहे. त्यातून गोरगरिबांच्या मुलांना नामांकित शाळेत मात्र आठवीपर्यंतच शिकण्याची संधी मिळते. पुढील 2 वर्षाच्या शिक्षणासाठी भरमसाठ खर्च सोसावा लागतोय. महायुती शासनानं धोरणात्मक निर्णय घेत गोरगरीब आर्थिक वंचित बालकांना व पालकांना मदत व्हावी यासाठी आरटीईची 10वीपर्यंत मोफत शिक्षणाची व्याप्ती वाढवण्याची मागणी निवेदनाद्वारे विद्यार्थी पालक मंचचे ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे यांनी केली आहे. तर निवेदनावर ताहेरभाई सौदागर, ॲडव्होकेट अभिजित मगर, अजिज बागवान, ॲडव्होकेट नरेंद्र नवरखेले, विष्णू जाधव, ॲडव्होकेट शिवराज लखादिवे, ॲडव्होकेट कृष्णा आदमाने, विष्णू जाधव, दत्ता गर्जे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.